नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण 30% सवलत, पोलराईज सनग्लासेस 40 ते 50% सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा 50% सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता: 87 टॉवर, हिरा हॉटेल चौक, मार्केट रोड, मिरज. Mobile number 7030785757.
जागतिक महिला दिनानिमित्त मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याची सर्व जबाबदारी महिला पोलिसांच्यावर. जागतिक महिला दिनानिमित्त मिरज उपविभागातील महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेमध्ये आज वेगळ्या दृष्टीनं महिला दिन साजरा करण्यात आला. महात्मा गांधी पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी आज महिला दिनानिमित्त संपूर्ण कारभार महिला अधिकारी व अंमलदार यांच्याकडे सोपवण्यात आला. त्यावरून महिला अधिकारी व अंमलदार यांना महात्मा गांधी पोलीस ठाणेकडील दिवसभर चालणारे कामकाज म्हणजेच दिवस अधिकारी, ठाणे अंमलदार, CCTNS प्रणाली, वायरलेस विभाग, lockup guard, beat marshal, patrolling, त्याचप्रमाणे डायल 112 पेट्रोलिंग असे कर्तव्य नेमण्यात आले. पोलीस ठाणेकडील सर्व कामाची जबाबदारी व कामकाजाबाबत निर्णय घेण्याचे अधिकार महिला पोलीस अधिकारी व अंमलदार यांना देण्यात आलेले आहेत. 8 मार्च महिला दिनानिमित्त महिलांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचा कारभार त्यांच्या हातात घेऊन तो उत्तमरित्या चालवत आहेत. जिल्ह्यात प्रथमच असं एका पोलीस ठाण्यामध्ये महिला दिनानिमित्त असं घडलंय. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या संकल्पनेतून सर्व पोलीस ठाण्याची जबाबदारी ही महिला दिनानिमित्त सर्व महिलांच्या हाती देण्यात आली होती. त्यातून महिलांचा सन्मान कसा असावा हे दिसून आले. तसेच महिला पोलीस अधिकाऱ्यांच्या हाती पोलीस ठाण्याचा कारभार यांच्या हाती जपून त्यांच्यामध्ये निर्णय क्षमता व आत्मविश्वास वाढवण्यासाठी जाणीव करून देण्यासाठी आज आगळ्या वेगळ्या पद्धतीनं महात्मा गांधी महिला दिन आणि संदीप शिंदे यांच्या संकल्पना यांच्याशीच्या राबवल्या गेल्या आणि महिला दिन साजरा करण्यात आला. तर या निर्णयाचं सर्व स्तरातून स्वागत करण्यात येत आहे.